श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. नवी दिल्लीमध्ये दिव्यांग खेळाडूंसाठी घेण्यात आलेल्या खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025 स्पर्धेचा काल समारोप झाला. या स्पर्धेत महाराष्ट्रातल्या खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी केली. दिव्यांग खेळाडूंच्या जीवनात या स्पर्धेचं महत्त्व, खेळाडू घडवण्यात या स्पर्धेचं काय महत्त्व आहे, तसंच या स्पर्धेत महाराष्ट्रातील खेळाडूंची कामगिरी कशी राहिली याबाबत तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, देशभरातल्या खेळाडूंना आपलं क्रीडा कौशल्य दाखवण्याची संधी मिळावी, त्यांना योग्य मार्गदर्शन, सोयीसुविधा मिळाव्यात, देशात खेळांना आणि खेळाडूंना पूरक वातावरण निर्माण व्हावं यासाठी केंद्र सरकारच्या युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयातर्फे प्रयत्न केले जातात. देशात ऑलिम्पिक खेळाडू तयार व्हावेत यासाठी या विभागाच्या वतीनं विविध खेळांच्या स्पर्धांचं आयोजनही करण्यात येतं. याच विभागाच्या वतीनं दिव्यांग खेळाडूंना आपल्या क्रीडा कौशल्याची चुणूक दाखवण्याची संधी मिळावी, त्यांना खेळण्यासाठी एक व्यासपीठ मिळावं, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार व्हावेत यासाठी 2023 पासून खेलो इंडिया क्रीडा स्पर्धांच्या धर्तीवर खेलो इंडिया पॅरा गेम्सचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी 20 ते 27 मार्च दरम्यान नवी दिल्ली इथं या खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025 स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात देशभरातील 1000च्या वर खेळाडूंनी सहभाग नोंदवला. तिरंदाजी, athletics, badminton, powerlifting, shooting, table tennis आदी 6 प्रकारात या स्पर्धा घेण्यात आल्या. यावर्षी मागील स्पर्धेच्या तुलनेत महाराष्ट्रातील खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे. महाराष्ट्रानं पदक तालिकेत 5व्या स्थानावर झेप घेतली आहे. तसंच दिलीप महादू गावित या खेळाडूनं नवीन विक्रम प्रस्थापित केला आहे. महाराष्ट्रातील दिव्यांग खेळाडूंची कामगिरी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धात सातत्याने उंचावत आहे, असं आकाशवाणीशी बोलताना ज्येष्ठ क्रीडा समीक्षक डॉक्टर मिलिंद ढमढेरे यांनी सांगितलं.
आत्ता नवी दिल्ली येथे नुकतीच ही स्पर्धा झालेली आहे. येथेही देखील त्यांनी हरियाणाच्याच खेळाडूंनी पुन्हा शतकी पदकांची कमाई करीत अव्वल स्थान गाठलेलं आहे आणि यंदा तामिळनाडूने दुसरे स्थान घेतले. गेल्या वेळी तामिळनाडू संघ तिसऱ्या स्थानावर होता, उत्तर प्रदेशचा संघ दुसऱ्या स्थानावर होता. तर या दृष्टीने आपण विचार केला तर खरोखरीच गेल्या या 8-10 दिवसांमध्ये पॅरा खेळाडूंची जी कामगिरी आहे आणि नुसतंच त्यांनी स्वतःहून चांगली कामगिरी असं नव्हे तर त्यांनी एक चांगल्या रीतीने राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये जे विक्रम असतात ते विक्रम देखील त्यांनी नोंदवलेले आहेत. आणि तुम्हाला माहितीच असेल की यंदा या स्पर्धेमध्ये जवळपास 1000 पेक्षा जास्त खेळाडूंनी भाग घेतला होता आणि मी म्हटलं तसं की महाराष्ट्राच्या खेळाडूंनी यंदा देखील चांगली कमाई केलेली आहे. गेल्या MAHARASHTRA ला 5वं स्थान मिळालं नव्हतं, यंदा मात्र त्यांनी 5व्या क्रमांकावर झेप घेतलेली आणि साधारणपणे एकूण आपण बघितलं तर त्यांनी 43 पदकांची कमाई केली आहे. त्यामध्ये 18 सुवर्णपदके आहेत, 13 रौप्य आणि 12 कांस्य पदके आहेत. आणि त्यामधला मोठा भाग म्हणजे ॲथलेटिक्स, जो आपण म्हणतो की पदकांसाठी जो हुकमी क्रीडा प्रकार असतो, त्यामध्ये त्यांनी 23 पदकांची कमाई केली आहे. बॅडमिंटनमध्ये MAHARASHTRA ला 4 पदके मिळाली, नेमबाजीमध्ये 3 मिळाले, तिरंदाजीमध्ये 2 आहेत, पॉवर लिफ्टिंग सारख्या अवघड क्रीडा प्रकारात MAHARASHTRA ने 5 पदके जिंकली आहेत, तर टेबल टेनिसमध्ये MAHARASHTRA ला 6 पदकांची कमाई झाली आहे. आणि आपण म्हणतो ना की काही काही खेळाडू असे आहेत, आता दिलीप गावित हा आदिवासी भागातली खेळाडू आहे. दुर्दैवाने त्याला त्याचे क्रीडा नैपुण्य एरवीच्या समाजाला दिसलं नव्हतं, पण त्याला असं लक्षात आलं, अरे आपण पॅरा गेम्समध्ये काहीतरी चांगली कामगिरी करू शकतो, म्हणून त्याने मैदानाजवळपासच्या एका मैदानावर जाऊन त्यानं चांगली सुरुवात केली आणि सुदैवाने त्याला मग त्याच्यामधले जे काही क्रीडा नैपुण्य ते लोकांसमोर आले आणि त्याला योग्य प्रकारे जे प्रशिक्षण मिळाले आणि त्यामुळे तो यंदा सुवर्णपदकाचा मानकरी ठरला. 100 मीटर धावण्याच्या शर्यतीमध्ये ते देखील त्याने एक सर्वोत्तम कामगिरी करत त्याने हे यश मिळवलेलं आहे. आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहितीच असेल की भाग्यश्री जाधव जी MAHARASHTRA ची एक चांगली गुणवान खेळाडू आहे, टोकियो ऑलिम्पिकमध्ये तिनं भाग घेतला होता, त्यानंतर पॅरिसच्या पण दिव्यांगांच्या ऑलिम्पिकमध्ये भाग घेतला होता. एवढेच नव्हे तर ध्वज नेण्याचा मानही तिला मिळाला होता. तिने गेल्या वेळच्या पॅरा गेम्समध्ये खेलो इंडियामध्ये तिनं 2 सुवर्णपदके जिंकली होती. यंदा देखील तिनं त्याच कामगिरीची पुनरावृत्ती केली आहे. त्यानंतर आदिल अन्सारी जो एक उत्तम तिरंदाज मानला जातो पॅरा खेळाडूंमध्ये, त्यानं देखील गेल्या वेळच्या सुवर्णपदकाची यंदाही पुनरावृत्ती केली आहे. त्यानंतर शिवछत्रपती अवॉर्ड विजेता स्वरूप उन्हाळकर हा नेमबाजीमधला एक चांगला गुणवान खेळाडू आहे आणि एवढंच नव्हे तर त्याला गगन नारंगच्या अकादमीने देखील पुरस्कृत केले आणि नक्कीच एक गुणवान खेळाडू आहे आणि त्याच्याकडून स्फूर्ती घेत त्याची जी पत्नी रोमी हिनं देखील आता पॅरा नेमबाजीमध्ये भाग घेण्यास सुरुवात केलेली आहे आणि यंदा स्वरूपला पुन्हा सुवर्णपदक जिंकता आलं. त्याच्या पत्नीला मात्र मिळाल्याने पण ती देखील एक चांगली कामगिरी करीत तिनं एक आश्वासक सुरुवात केलेली आहे. ॲथलेटिक्समध्ये आणखीन विचार केला तर अकुतई उनभगत हिनं 2 सुवर्णपदके जिंकली, तर प्रतिभा भोंडे हिनं पॉवर लिफ्टिंगमध्ये सुवर्णपदक जिंकलं. हे जे खेळाडू आहेत हे असे खूप चांगल्या दर्जाचे खेळाडू आहेत आणि नुसतंच त्यांची कामगिरी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांपुरती मर्यादित न राहता तुम्हाला माहितीच असेल की पॅरिस येथे ज्यावेळी 2 वर्षांपूर्वी पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा झाल्या त्या, तर हे जे पहिल्या पॅरा गेम्समधले 25 खेळाडू हे भारतीय संघामध्ये होते. भारताचं तुम्हाला माहिती असेल 84 खेळाडूंचं पदक होतं आणि त्या 25 खेळाडूंनी या पॅरिसच्या पॅरा ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करीत एक चांगली पदके पण जिंकलेली होती. यंदा देखील आता ज्या काही पॅरा गेम्स झालेल्या आहेत, तुम्हाला माहितीच आहे की यंदा जागतिक पॅरा मैदानी स्पर्धा पण होणार आहेत आणि पुढच्या वर्षी पॅरा एशियन गेम्स आहे, त्यानंतर 2 वर्षांनी म्हणजे 2028 मध्ये पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा होणार आहे. तर या दृष्टीने यंदाची जी काही पॅरा गेम्स आहेत ज्या आता दिल्ली येथे पार पडलेल्या आहेत, ते त्या खेळाडूंच्या दृष्टीने एक उत्तम व्यासपीठ आहे की पुढच्या दृष्टीने आत्तापासूनच तयारी करा. तुम्हाला माहिती आहे की कुठली ऑलिम्पिक स्पर्धा म्हटलं की 4-4 वर्ष तयारी लागतात, तर त्या दृष्टीने या खेळाडूंना हे उत्तम व्यासपीठ मिळाले. आणि केवळ त्यांच्यापुरतं हे व्यासपीठ नसून शासनातर्फे जी काही क्रीडा शिष्यवृत्ती दिली जाते, पॅरा खेळाडूंना जी काही मदत दिली जाते, तर ती मदत देण्याच्या दृष्टीने या खेळाडूंची कामगिरी कशी आहे, त्यांचा दर्जा काय आहे, ऑलिम्पिकच्या दृष्टीने त्यांची कितपत तयारी आहे, हे सगळं आजमावण्यासाठी देखील आत्ता ज्या ज्या नवी दिल्ली येथे झालेल्या पॅरा गेम्स आहेत त्या देखील उपयुक्त ठरलेल्या आहेत. आणि म्हणून मी म्हटलं तसं की हे फक्त तात्पुरतं व्यासपीठ नसून भावी कारकिर्दीच्या दृष्टीने देखील एक उत्तम व्यासपीठ ठरलेलं आहे. आणि यापुढे देखील अशा क्रीडा स्पर्धा या दिव्यांगांच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि मी म्हटलं तसं की त्यांच्याकडे खूप क्रिएटिव्हिटी आहे, त्यांच्याकडे खूप क्रीडा नैपुण्य आहे. आपण म्हणतो ना की तुम्हाला आठवत असेल तर शीतल देवी की जिला दोन्ही हात नाही आहेत, पण तिनं पॅरिस येथे झालेल्या दिव्यांगांच्या स्पर्धेमध्ये तिरंदाजीमध्ये तिनं ब्रॉन्झ पदक जिंकलंय आणि आता देखील तिनं 2-3 पदके जिंकले. म्हणून आपण म्हणतो ना की असे खूप काही काही चांगले खेळाडू आहे की कुणाला एखादा हात नसतो, कुणाला एखादा डोळ्याने अधू असतो, पण त्यांच्याकडे देखील आंतरराष्ट्रीय स्तरावर, जागतिक स्तरावर, ऑलिम्पिक स्तरावर नैपुण्य दाखवण्याची क्षमता आहे. आणि म्हणूनच आज केंद्र शासनाने भारतीय क्रीडा प्राधिकरण आणि पॅरा ऑलिम्पिक्स असोसिएशन ऑफ इंडिया यांच्या सहकार्याने आता या गेम्सचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्यांना राष्ट्रीय क्रीडा वेगवेगळ्या संघटना आहेत त्यांचे उत्तम सहकार्य मिळाले. त्यामुळे खऱ्या अर्थाने आत्ता ज्या नवी दिल्ली येथे झालेल्या खेलो इंडिया पॅरा गेम्स या अतिशय यशस्वी ठरलेल्या आहेत आणि येथून पुढे देखील अशा स्वरूपाच्या स्पर्धा वरचेवर त्यांना मिळणार आहेत की जेणेकरून त्यांना चांगल्या सुविधा मिळतील, चांगली शिष्यवृत्ती मिळेल, या दृष्टीने त्याचा विचार केला जातो.
श्रोतेहो, दिव्यांग खेळाडूंना शासनाकडून खेळासाठी विविध सुविधा देण्यात येत आहेत. या सुविधांबरोबरच तांत्रिक पाठबळ या खेळाडूंना मिळालं तर त्यांच्या कामगिरीत आणखी सुधारणा होईल, असा आशावाद आकाशवाणीशी बोलताना श्री शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार विजेते आणि पॅरालिम्पिक स्पोर्ट्स असोसिएशनचे राज्य सचिव मुबारक करीम तांबोळी यांनी व्यक्त केला.
दिव्यांगांनी दिव्यांगांसाठी त्यांच्या खेळाचे पुनर्वसन आणि गुणवत्ता उंचावण्याकरिता पॅरालिम्पिक स्पोर्ट्स असोसिएशन MAHARASHTRA ही संस्था 2014 पासून MAHARASHTRA राज्यामध्ये कार्यरत आहे. सदरची संस्था पॅरालिम्पिक कमिटी ऑफ इंडिया राष्ट्रीय स्तरावरील संस्थेकडे जे मानांकन आहे, ज्या खेळाची मान्यता आहे, अशा अधिकृत खेळांचे नियोजन करते आणि सदरच्या नियोजनाच्या माध्यमातून राज्यस्तरामधून राज्याच्या विविध शहरात भागामधून आलेल्या खेळाडूंचे त्यांचे खेळांचे नियोजन करणे, त्या खेळाच्या मार्फत राष्ट्रीय स्तरावरती त्या त्या मानांकनानुसार राष्ट्रीय स्तरावरती सरळ खेळाडूंची निवड केली जाते. सरळ खेळाडूंना राष्ट्रीय स्तरावरती मिळालेले गुणवत्तेनुसार त्यांच्या विविध खेलो इंडिया आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील खेळासाठी निवड केली जाते. सदरच्या राष्ट्रीय स्तरावरती आयोजित झालेल्या खेळांच्या माध्यमातून ज्या खेळासाठी निवड केली जाते त्या खेळाडूंना खेलो इंडिया आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील खेळांसाठी आपापले गुणवत्ता सिद्ध करण्याची संधी उपलब्ध होते. याच आधारावर नुकत्याच खेलो इंडियाच्या स्पर्धा आयोजित झालेल्या आहेत. सदरच्या स्पर्धा या उत्तम प्रकारे पार पडलेल्या आहेत. तथापि याप्रमाणे जर दिव्यांग खेळाडूंच्या फिटनेस आणि त्यांच्या इतर सोयीसुविधांच्या बाबत आणि त्यांची वैयक्तिक आर्थिक परिस्थितीचा विचार केला असता नुकत्याच पार पडलेल्या ॲथलेटिक अजिंक्यपद स्पर्धा आणि विविध खेळांच्या अजिंक्य स्पर्धा याचा जर विचार केला तर खेलो इंडिया आणि अजिंक्यपद स्पर्धा चॅम्पियनशिप यामध्ये खूपच अंतर कमी झालेले आहे. यामुळे खेळाडूंना आपल्या चॅम्पियनशिपच्या स्पर्धा पार पडून खेलो इंडियाच्या स्पर्धेसाठी सहभागी होण्याकरता थोडासा अवधी कमी मिळालेला आहे. हा अवधी जर थोडासा वाढला आणि त्या दिव्यांग खेळाडूंच्या हिशोबाने, त्यांच्या फिजिकल चॅलेंजच्या हिशोबाने जर विचार केला तर त्या खेळाडूंना थोडीशी आणखीन सोयी उपलब्ध होतील याप्रमाणे शासनाने याकडे लक्ष वेधावे. कारण त्या खेळाडूंना त्या स्पर्धेमधून चॅम्पियनशिप, नॅशनल चॅम्पियनशिप स्पर्धेमधून आपल्या ठिकाणी जाणे, राहत्या घरी, तिथून खेलो इंडियासाठी पार्टिसिपेट करणे थोडंसं अडचणीचे होते, कारण अवधी खूप कमी मिळतो. तर याचकरता जर केंद्र शासनामार्फत खेलो इंडियाच्या स्पर्धेच्या करता जर थोडीशी कोचिंग कॅम्प मिळाला आणि त्यांना थोडीशी आणखीन तांत्रिक मार्गदर्शन मिळाले तर निश्चितच आंतरराष्ट्रीय पातळीवरती आपल्या राज्याचे, MAHARASHTRA राज्याचे आणि आपल्या देशाचे निश्चितच नाव उंचावेल. यामुळे मी केंद्र शासनाला आणि राज्य शासनाला विनंती करतो की सर्वसाधारणपणे या गोष्टीकडे लक्ष द्यावे आणि दिव्यांग खेळाडूंना याची संधी आणखी कशी उपलब्ध होईल याच्याकडे थोडेसे लक्ष वेधावे. आता जी आहे यामध्ये निश्चितच दिव्यांग खेळाडू आपले नाव लौकिक करीतच आहेत, कारण या पॅरालिम्पिक स्पोर्ट्स असोसिएशन MAHARASHTRA मार्फत विविध खेळांचे ज्या मान्यता आहेत त्या खेळांचे आयोजन करते, स्पर्धा चॅम्पियनशिप ऑर्गनाईज करते. त्यामार्फत त्या खेळाडूंना थोडंसं आपली गुणवत्ता उंचवण्यामध्ये निश्चितच राज्य शासनाच्या माध्यमातून, केंद्र शासनाच्या माध्यमातून खेळाची गुणवत्ता उंचवण्यामध्ये निश्चितच सहकार्य लाभलेले आहे. त्याचमुळे खेळाडूंना आंतरराष्ट्रीय पातळीवरती आपल्या देशाचे नाव उंचवण्यामध्ये सहकार्य लाभलेले आहे. याकरता केंद्र शासनाने खूपच मदत केलेली आहे, राज्य शासनाने तर केलेलीच आहे, पण आणखीन मदती, आर्थिक मदत तर झालेलीच आहे, परंतु त्यांची जे विविध खेळाडू आहेत, दिव्यांग खेळाडूमध्ये अनेक प्रकारच्या दिव्यांगत्व आहे, त्या त्यानुसार त्यांचे फिजिकली चॅलेंज असतात. त्या फिजिकली चॅलेंजसाठी ज्या खेळाडूंना त्या त्या त्यांच्या फिजिकली चॅलेंजनुसार त्या त्याप्रमाणे जर सुविधा उपलब्ध झाली तर त्याही खेळाडूंची उन्नती निश्चितच होईल, यामध्ये काही दुमत नाहीये. बहुतेक खेळाडूंनी आपापल्या शारीरिक क्षमतेनुसार आंतरराष्ट्रीय पातळीवरती नाव लौकिक केलेलं आहे, परंतु काही असेही खेळाडू आहेत की जे आंतरराष्ट्रीय पातळीवरती किंवा राष्ट्रीय पातळीवरती आपल्या राज्याचे, आपल्या शहराचे आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती आपल्या देशाचे नाव लौकिक करू शकतात, परंतु त्यांना त्याप्रमाणे काही सुविधा उपलब्ध होत नाही. त्याचं कारण असं आहे की ते खेळाडू त्या स्तरापर्यंत म्हणजे त्या ठिकाणापर्यंत, संबंधित कार्यालयापर्यंत पोहोचू शकत नाही. असे खेळाडू आपली गुणवत्ता राष्ट्रीय स्तरावरती तर सिद्ध करतात, परंतु पुढील काही स्तरावरती त्यांना सिद्ध करण्याची संधी उपलब्ध होत नाही, कारण ते त्या ठिकाणापर्यंत पोहोचू शकत नाही. अशा खेळाडूंना निश्चित खेळाडूंचे नावे निश्चित करून, त्यांची गुणवत्ता निश्चित करून त्या त्या खेळाडूंना त्यांच्यापर्यंत राज्य शासनाची आणि केंद्र शासनाची सुविधा कशी पोहोचेल याची थोडीशी काळजी बाळगणे गरजेचं आहे.
श्रोते हो, दिव्यांगांना जन्मापासूनच विविध अडचणींवर मात करत जीवनाचा प्रवास करावा लागतो. अशाही परिस्थितीत ते दिव्यांगत्वावर मात करत विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवत आहेत. दिव्यांगांना संधी दिल्यास ते अशक्य गोष्टी शक्य करून दाखवतात, हे अरुणिमा सिन्हा हिनं माउंट एव्हरेस्ट सर करून दाखवलं. खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025 यासारख्या स्पर्धातून आपली प्रतिभा दाखवण्याची संधी दिव्यांगांना मिळत असते. यामुळेच या स्पर्धा दिव्यांग खेळाडूंच्या जीवनाला कलाटणी देणाऱ्या ठरत आहेत. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन रश्मी पाटकर.